भारत हा देश खाद्यसंस्कृतीने नटलेला आहे. त्यामुळे येथील एकच पदार्थ वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवला की त्या पदार्थाची चव आणि रंगत ही वेगळी असते. गरमागरम भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत आमटी खाल्ली की जणू काही दिवसभराची मेहनत आनंदात बदलते. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत उडीद डाळ आमटी. ही आमटी म्हणजे अस्सल महाराष्ट्रीयन चवीची ओळख आहे. थंडीमध्ये अशी आमटी आपला गारठा तर कमी करतेच, पण त्याच्या तिखटपणामुळे आपल्या जिभेला चविष्ट चव अनुभवायला मिळते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
उडीद डाळीची आमटी बनवण्यासाठी मी इथे सालीची उडीद डाळ घेतलेली आहे. आता या चमच्याच्या साहाय्याने मी दोन चमचे उडीद डाळ घेणार आहे. उडीद डाळ खाण्याचे अनेक फायदे आपल्या शरीरासाठी आहेत. उडीद डाळीमध्ये प्रथिने, फायबर आणि खनिजे असतात. आता ज्या चमच्याच्या साहाय्याने मी उडीद डाळ घेतलेली होती त्या चमच्याच्या साहाय्याने मी एक चमचा हरभऱ्याची डाळ घेणार आहे. हे प्रमाण जवळजवळ तीन ते चार लोकांसाठी आहे. तशाप्रमाणे आपण डाळींचं प्रमाण घ्यायचं आहे. आता ह्या डाळी मी स्वच्छ धुवून नंतर मग कुकरला शिजवून घेणार आहे. या डाळी व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी याच्या कुकरला जवळजवळ सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहे, कारण या दोन्ही डाळी शिजण्यासाठी भरपूर वेळ लागतो. आता याच डाळींमध्ये शिजण्यासाठी मी जवळजवळ एक टमाटा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोच या डाळींबरोबर मी शिजायला टाकणार आहे. आणि यामध्ये आता चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. आता हे दोन्ही सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी हे कुकरला शिजायलाच ठेवून देणार आहे. आता डाळी कुकरला शिजत आहेत तोपर्यंत मी या डाळीच्या आमटीसाठी काही मसाला काढून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे एक एक टमाटा मी असा कापून घेतलेला आहे. दोन ते तीन कांदे मी असे कापून घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे आणि आलं लसूण असे तुकडे करून घेतलेले आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता पण घेतलेला आहे. आता हे सगळं सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याचा मसाला तयार करायचा आहे आमटीसाठी. यातील प्रत्येक साहित्य आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्येच एक एक साहित्य करून मी परतवून घेणार आहे. सगळ्यात आधी मी आता कांदा आधी परतवून घेणार आहे, कारण कांदा परतायला वेळ लागतो आणि तो व्यवस्थित परतला गेला तरच आमटीला छान चव येईल, म्हणून आधी सगळ्यात आधी मी कांदा परतायला टाकलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि कांदा मी आता व्यवस्थित परतवून घेणार आहे.
कांदा आपला व्यवस्थित परतवून घे झाला की मग नंतर आपण टोमॅटोही तसाच पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. आता यातील एक एक साहित्य परतवून झालं की तेच मी असं थोडंसं चमच्याच्या साहाय्याने कढईच्या बाजूला चमचा बाजूला केलेला आहे आणि मग दुसरं साहित्य टाकून परतवून घेणार आहे. आता कांदा परतवून झाला तो तसाच मी कढईमध्ये बाजूला केला आणि नंतर टोमॅटोही त्याच पद्धतीने परतवून घेऊन बाजूला केलेला आहे. त्यानंतर खोबरंही प तसंच पद्धतीने परतवून घेतलेलं आहे. खोबरं परतवून झालं की मग नंतर लसूण, आलं आणि कढीपत्ताही आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. जास्त तेल टाकायचं नाही आहे परतवायला, अगदी थोडंसं तेलामध्ये मी हे सगळं साहित्य परतवून घेतलेलं आहे. यामध्ये तुमच्याकडे भरपूर प्रमाणात कोथिंबीर असेल तर तीही तुम्ही अशी तेलात थोडीशी परतवून घेतली मसाल्याला तर छान चव येते आणि आमटीला छान रंगही येतो. आणि कढीपत्त्याचे तर आपल्याला भरपूर सारे फायदे आहेत शरीरासाठी, म्हणून मी यामध्ये कढीपत्ता भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. आणि प्रत्येक भाजीमध्ये, आमटीमध्ये मी अशाच वाटणामध्ये कढीपत्ता घेत असते की जेणेकरून कढीपत्ता पूर्ण आपल्या शरीरात खाल्ला जातो. कारण बऱ्याचदा असा बाहेर जर आपण कढीपत्ता फोडणीसाठी दिला तर मुले काढून टाकतात. आता हे सगळं वाटण थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे बारीक. कढईमध्ये त्याच मी तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने बारीक वाटण करून ते वाटण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. जे मसाल्याचं वाटण आपण करतो ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आमटीमध्ये छान मिक्स होतं. हे वाटण परतवताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपली डाळ शिजलेली आहे. आता ती अशी प्रकारे मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित घसटून घेणार आहे. डाळ एकदम आपल्याला बारीक करायची नाही आहे, पण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करायची आहे. आता इथे मी डाळीच्या आमटीसाठी काही मसाले काढून घेतलेले आहे. इथे बघू शकता तुम्ही लाल तिखट, गरम मसाला, मीठ चवीनुसार मीठ, हळद, हिंग आणि आमटीला एक चांगला फ्लेवर मिळावा म्हणून कसुरी मेथीसुद्धा मी घेतलेली आहे. आता एकीकडे आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही त्याला बाजूने थोडंसं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता जे मसाले मी काढले होते इथे बघू शकता तुम्ही, आणि तेच आपल्याला यामध्ये मिक्स करून हे सुद्धा आपल्याला एक पाच मिनिटं व्यवस्थित परतवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे ते जे आपण मसाले काढले आहेत ते ज लागत नाही खाली. आता हे व्यवस्थित मसाले तेल सुटेपर्यंत परतवलेले आहेत. इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपला आमटीच्या याला मसालेला. आता जी डाळ मी घसटून घेतली होती ती यामध्ये मिक्स करायची आहे. यामध्ये मी पाणी जे होतं ते आधी मी बाजूला काढून घेतलं होतं आणि मग डाळ घसटली होती, म्हणून ती अशी व्यवस्थित छान एकजीव झालेली आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे मसाला आणि डाळ, आणि ते एकत्रित झालं की नंतर आपल्याला किती डाळीचं याच्यानुसार आपण त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आपल्याला ग डाळ कशी घट्टसर किंवा पातळसर पाहिजे त्यानुसार आपण डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे. आधी आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानुसार आपल्याला पाण्याचा अंदाज येईल.
पाण्याचा अंदाज घेतल्यानंतर पाणी मिक्स केल्यावर आपण मंद गॅसवर ही डाळ उकळवू द्यायची आहे थोडा वेळ, म्हणजे त्याला छान तरी येते आणि त्याची छान चवसुद्धा येते. उडीद डाळ आणि मसाल्यांचं मिश्रण त्यात असलेल्या चमचमीत तिखटपणामुळे एक अनोखा समन्वय साधला जातो. उडीद डाळीमुळे पचन तर सुधारतेच, तसेच आपल्या हाडांना ताकदही मिळते. इथे बघू शकता आपली आमटी उकळून तयार झालेली आहे आणि त्याला छान तरीसुद्धा आलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. थंडीत आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या उद्भवतात, त्यामुळे हिवाळ्यात आहार बदल करण्याची गरज असते, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होऊ शकते. म्हणूनच शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपल्या आहारात भरपूर प्रमाणात शरीरास आवश्यक असलेले पोषक घटकांनी परिपूर्ण अशी ही आमटी आपण नक्कीच बनवली पाहिजे. आजची ही उडदाच्या डाळीची आमटी तुम्हाला कशी वाटली ती प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं तुम्हाला अगदी फ्री आहे, पण माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.